नमस्कार, मी विजय पिसाळ. चला यशस्वी होऊया या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत करतो. तर आजचा विषय आहे, नरेंद्र मोदींना महाराष्ट्रात इतक्या सभा का घ्याव्या लागल्या? खरं तर माझ्या प्रश्नातच उत्तर दडलेलं आहे. महाराष्ट्र हा पुरोगामी विचारांचा, महाराष्ट्र हा यशवंतराव चव्हाणांच्या सुसंस्कृत राजकारणाचा, महाराष्ट्र हा फुलेशाहू आंबेडकर, त्याचप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचारावर चालणारा आणि अशा ह्या महाराष्ट्रामध्ये गेली दहा वर्ष भारतीय जनता पक्षानं आपलं वर्चस्व प्रस्थापित करण्याचा आटोकाट प्रयत्न केला. हे वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी त्यांनी वेगवेगळ्या राजकारणातील आयडिया वापरल्या, वेगवेगळ्या यंत्रणा हाताशी धरल्या आणि आपलं बस्तान बसवण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला. खरं तर राजकारणामध्ये एक पातळी असते, एक लेवल असते आणि त्या लेवलच्या खाली जाऊन राजकारण करायचं नसतं. हा अ अलिखित नियम भारतीय जनता पक्षानं मोडीत काढला आणि देशामध्ये ज्या प्र प्रमाण विरोधकांची सरकारं आमदार फोडून पाडण्याचा कार्यक्रम केला, तोच प्रयोग महाराष्ट्रामध्ये सुद्धा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं सरकार पाडून करण्यात आला. सुरुवातीला उद्धव ठाकरे यांचं सरकार भारतीय जनता पक्षानं शिंदे यांच्या नेतृत्वाखाली त्यांना फूस देऊन पाडलं अशी चर्चा लोकांमध्ये होत होती आणि देवेंद्र फडणवीस यांनी त्यासाठी विशेष पुढाकार घेतल्याचं लोकांमध्ये बोललं जात होतं. तर अशा पद्धतीनं शिवसेनेमध्ये उ उभी फूट पाडली. त्यानंतर काही दिवसांनी पवारसाहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सुद्धा उभी फूट पाडण्याचं काम त्या ठिकाणी केलं गेलं. भारतीय जनता पक्षाला महाराष्ट्रामध्ये निर्विवाद सत्ता मिळवणं गेल्या अनेक दिवसामध्ये अशक्य झालेलं आहे. त्यांनी कर्नाटक असेल, मध्य प्रदेश असेल, राजस्थान असेल, उत्तर प्रदेश असेल, त्याचप्रमाणे हरियाणा असेल, हिमाचल असेल, अशा वेगवेगळ्या राज्यामध्ये निर्विवाद सत्ता स्थापन केली, त्या ठिकाणी राज्य केलं, शासन चालवलं. परंतु महाराष्ट्रामध्ये मात्र त्यांना दोन हजार चौदा साली एकशे तेवीस इतके आमदार निवडून आणता आले आणि दोन हजार एकोणीस साली ती संख्या त्यांची एकशे पाचपर्यंत येऊन खाली घसरली. म्हणजे केंद्रामध्ये सत्ता असताना, राज्यामध्ये सत्ता असताना त्यांचं संख्याबळ वाढण्याऐवजी दोन हजार एकोणीस साली ते घटलं. म्हणजे महाराष्ट्र त्यांना पूर्णपणे काबीज करता आला नाही. आणि मग अशा पद्धतीनं महाराष्ट्र काबीज करता येत नाही हे लक्षात आल्यानंतर त्यांनी शिवसेनेतील फुटीर गटा गटाशी हातमिळवणी केली आणि राष्ट्रवादीच्या फुटीर गटाशी सुद्धा त्या ठिकाणी त्यांनी हातमिळवणी केली. आणि एवढं सगळं करूनसुद्धा या महाराष्ट्रात जनता परत एकदा पुरोगामी विचारांच्या सोबत जाते असं दिसल्यामुळं गेली पाच दहा वर्ष क्वचितच प्रसंगी त्या ठिकाणी एखाद्या कार्यक्रमाला महाराष्ट्रात येणारे पंतप्रधान निवडणुकीच्या कालावधीमध्ये मात्र वेगवेगळ्या ठिकाणी रोड शो करताना दिसतात. त्याचप्रमाणे त्यांनी महाराष्ट्रामध्ये जवळपास बावीस ते तेवीस सभा या निवडणुकीच्या निमित्तानं केल्या आणि स्वतःचा करिश्मा दाखवण्याचा त्या ठिकाणी त्यांनी प्रयत्न केला. मग त्यांनी जर गेली दहा वर्षे ते सत्तेत आहेत, त्यांचा त्यांनी खूप मोठा विकास केलेला आहे असा त्यांचा दावा आहे. आणि हे सगळं दावा असून त्यांनी राज्यामध्ये सुद्धा फडणवीसांच्या नेतृत्वाखाली गेली पाच वर्ष पाठीमागं दोन हजार चौदा ते एकोणीस सरकार चालवलेलं आहे. मग हे सगळं असून सुद्धा त्यांना महाराष्ट्रात एक हाती वर्चस्व का निर्माण करता आलं नाही? आणि मग त्यांना इतक्या फार मोठ्या प्रमाणावर सभा किंवा रोड शो घेण्याची का गरज भासली? तर मित्रांनो, प इथली परिस्थिती अशी आहे की या महाराष्ट्रातली भूमी, महाराष्ट्रातली जनता ही जातीवादाला फारशी किंमत देत नाही, धार्मिक ध्रुवीकरणाला कंटाळलेली आहे आणि विकासाचे सगळे दावे हे फेल गेलेले आहेत. म्हणजे त्यांनी रस्ते बांधणीमध्ये गडकरींच्या नेतृत्वाखाली जे काम झालं त्यामध्ये सुद्धा बीओटी तत्वावरती काम झालं आणि इतर सगळ्या जी गोष्टी आहेत त्या फसव्या आहेत हे लोकांच्या लक्षात आलं. शेतकऱ्यांना एकीकडं सहा हजार रुपये दिल्याचं त्यांनी नाटक केलं आणि दुसरीकडून शेतकऱ्यांच्यासाठी आवश्यक असणारी खते असतील, बियाणं असेल, कीटकनाशक असतील आणि अशा जे शेतकऱ्यांना आवश्यक गोष्टी आहेत, अगदी ट्रॅक्टरचे सुटे भाग असतील, या सगळ्यावर अठरा टक्क्यापर्यंत जी एस टी त्या ठिकाणी लावला आणि शेतकऱ्यांच्या खिशातून दरवर्षी साधारण एक पंचवीस तीस चाळीस हजार रुपये काढून घ्यायचे आणि त्याला सहा हजार रुपये द्यायचे, हे शेतकऱ्यांच्या लक्षात आलं. दुसरी गोष्ट, भारतीय जनता पक्षाच्या सरकारनं गेल्या दहा वर्षामध्ये शेतकऱ्यांचं आम्ही उत्पन्न दुप्पट करू असं जाहीर केलं, पण प्रत्यक्षात मात्र बाहेरच्या देशातून त्यांनी शेतमाल आयात केला आणि निर्यातीवर मात्र वारंवार ब बंधनं लादली आणि शेतमालाचे बाजारभाव पाडण्याचं काम सातत्यानं त्या ठिकाणी केलं गेलं. विशेषतः कांदा असेल, सोयाबीन असेल, कापूस असेल, या पिकांचा पिकांचे बाजारभाव पाडण्याचं जाणीवपूर्वक त्या ठिकाणी त्यांनी प्रयत्न केले. आणि बाहेरच्या देशातून तेलबिया असतील किंवा या अगोदर गहू कधीही आयात केला गेला नव्हता, तो सुद्धा गहू आयात करण्याचं काम या सरकारनं केलं. ही अन्नधान्याच्या बाबतीत त्यांनी केलेली गोष्ट असेल, यातून शेतकऱ्यांचं फार मोठं त्यांनी नुकसान केलं. एकीकडं शेतकऱ्यांचं फार मोठं नुकसान, दुसरीकडं तरुणांच्या हाताला दरवर्षी दोन कोटी रोजगार निर्माण करू अशी त्यांनी घोषणा केली होती आणि तरुणांच्या हाताला काम देऊ, परंतु गेल्या दहा वर्षामध्ये फार अत्यल्प प्रमाणात त्यांनी रोजगार निर्मिती केली आणि कुठल्याही प्रकारे तरुणांना जास्तीत जास्त नोकऱ्या निर्माण करण्याचं काम त्यांनी त्या ठिकाणी केलं नाही. यामुळे सुद्धा तरुण तरुण पिढी ही अस्वस्थ होती आणि त्यातून तरुणांच्यामध्ये प्रचंड नाराजीची भावना होती. दुसरी गोष्ट, ह्या निवडणुकांच्या माहोलमध्ये भारतीय जनता पक्षानं महागाईच्या मुद्द्याला पूर्णपणे बगल दिली, परंतु सिलेंडरच्या किमती असतील, त्याचप्रमाणे घरबांधणीसाठी लागणारं साहित्य असेल किंवा वाहन खरेदी असेल, या सगळ्याच गोष्टी प्रचंड त्या ठिकाणी महाग झालेल्या असल्यामुळं अगदी सामान्यातील सामान्य वर्गसुद्धा त्या ठिकाणी त्रस्त आहे. अगदी यापूर्वी कुठल्याही सरकारनं जीवनावश्यक खाद्य खाद्यासाठी लागणाऱ्या खाण्यापिण्याच्या वस्तूवर कोणत्याही प्रकारचा त्या ठिकाणी टॅक्स लावलेला नव्हता, परंतु या भारतीय जनता पक्षानं खाण्याच्या वस्तूवर सुद्धा त्या ठिकाणी टॅक्स लावला आणि जास्तीत जास्त टॅक्स कलेक्शन करत असताना सामान्य वर्गाचा विचार केला नाही, अशा प्रकारची त्या ठिकाणी भावना आपल्याला असल्याचं दिसून येतं. अशा पद्धतीनं महागाई असेल, बेरोजगारी असेल, त्याचप्रमाणे जीवनावश्यक वस्तूचा जी झालेली दरवाढ असेल आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडं केलेलं दुर्लक्ष असेल, या सर्व प्रश्नामुळं जनता त्या ठिकाणी अतिशय मोदी सरकारवर नाराज असल्याचं दिसून आलं. आणि या सगळ्यांचा परिणाम म्हणून महाराष्ट्रातून एक भारतीय जनता पक्षाचे गुप्त सर्वे असतील किंवा रिपोर्ट असतील, मग त्या त्यातून त्यांना काही गोष्टी जाणवल्या असतील आणि या गोष्टीमुळं त्यांनी महाराष्ट्रावर लक्ष केंद्रित करण्याचं ठरवलं. त्यांनी पक्ष फोडले, त्याचप्रमाणे ह्या सगळ्या गोष्टी केल्या. सरकार पाडण्याचा प्रयत्न केला, उद्धव ठाकरेचं सरकार पाडलं गेलं आणि हे सगळं घडूनसुद्धा या महाराष्ट्रातील जनता यावेळेस भारतीय जनता पक्षाला साथ देईल अशी चिन्ह दिसत नसल्यामुळं स्वतः पंतप्रधानांना महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर प्रचार करावा लागला आणि खूप मोठ्या प्रमाणावर त्यांनी प्रचार सभा घेऊन रोड शो शोसुद्धा त्या ठिकाणी केले आणि अशा पद्धतीनं या महाराष्ट्रातील वातावरण त्यांनी बदलण्याचा खूप त्या ठिकाणी प्रयत्न केला. आपले मित्रपक्षांचे उमेदवारसुद्धा ठरवण्याचं काम त्यांनी यावेळेस केलं आणि यातून त्यांना डॅमेज कंट्रोल करण्यासाठी खूप प्रयत्न करावे लागले. तर ह्या सगळ्या गोष्टी घडत असताना खरंच नरेंद्र मोदी यांना या महाराष्ट्रातील जनतेनं प्रतिसाद दिलेला आहे का? तर आपल्याला हे त्यांच्या सभावर नजर टाकल्यानंतर लक्षात येतं की ज्या म नरेंद्र मोदींच्या सभा यापूर्वी लाख लाख, दीड दीड लाख, दोन दोन लाख अशा क्षमतेच्या ग्राउंडवर व्हायच्या, खूप मोठ्या प्रमाणावर व्हायच्या आणि तुडुंब अशी गर्दी असायची. परंतु या महाराष्ट्रातील पाचही टप्प्यात ज्या निवडणुका झाल्या त्या प्रत्येक टप्प्यामध्ये पाहिलं तर नरेंद्र मोदी यांच्या सभेला तितकासा प्रतिसाद मिळालेला दिसला नाही आणि बऱ्याचशा ठिकाणी सभेच्या ठिकाणच्या खुर्च्या रिकाम्या राहिलेल्या आपल्याला त्या ठिकाणी दिसून आल्या आणि त्यामुळं नरेंद्र मोदी यांचा करिश्मा कुठेतरी महाराष्ट्रात कमी झालेला आहे आणि शरद पवार व उद्धव ठाकरे यांच्या बाजूनं फार मोठ्या प्रमाणावर सहानुभूतीची लाट तयार झालेली आहे आणि या सर्व कारणामुळं नरेंद्र मोदींना महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी स्वतः डॅमेज कंट्रोल करण्यासाठी प्रचार सभा कराव्या लागल्या असं त्या ठिकाणी बोललं जातंय. आणि मग प्रश्न उरतो तो महाराष्ट्रात यावेळेस काय परिस्थिती असेल, तर बऱ्याच लोकांच्या मतानुसार यावेळेस महाराष्ट्रात निश्चितपणे भारतीय जनता पक्षाला अपेक्षित यश मिळणं कठीण आहे आणि सत्तेचा जो मार्ग आहे मोदींच्या, तो सत्तेचा मार्ग कदाचित महाराष्ट्रातील त्यांच्या मिळणाऱ्या सीटावर अवलंबून असेल आणि त्यामुळंच नरेंद्र मोदींनी इतक्या मोठ्या प्रमाणावर महाराष्ट्रात सभा केलेला आपल्याला दिसून येतं. आणि विशेष म्हणजे या निवडणुकीचं एक वैशिष्ट्य वैशिष्ट्य राहिलं की नेहमी भारतीय जनता पक्षाला तिहेरी लढतीचा फायदा होत होता. वंचित आघाडीचा जास्तीत जास्त फायदा त्यांना होत होता, परंतु या निवडणुकीमध्ये वंचित आघाडीचा त्या ठिकाणी काही मतदारसंघ वगळता फायदा झालेला नाही. आणि दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा की महाराष्ट्रामध्ये गेल्या अनेक वर्षामध्ये धनगर समाज एस टी आरक्षणाची मागणी करतोय आणि मराठा समाज आपल्याला स्वतंत्र आरक्षण मिळावं किंवा ओबीसीतून आरक्षण मिळावं अशा पद्धतीची मागणी करतोय, परंतु केंद्रामध्ये भारतीय जनता पक्षाचं पूर्ण बहुमतातील सरकार असूनसुद्धा त्या ठिकाणी कायदा करून या दोन समाजाला न्याय देणं शक्य असूनसुद्धा भारतीय जनता पक्ष आणि नरेंद्र मोदी सरकारनं त्याकडं दुर्लक्ष केलं, अशा प्रकारची भावना जन जनमानसामध्ये तयार झाली आणि हे दोन समाजसुद्धा भारतीय जनता पक्षापासून काही अंशी दुरावलेलं असल्यामुळं नरेंद्र मोदींना स्वतः महाराष्ट्रामध्ये प्रचारासाठी घिरट्या घालाव्या लागल्या आणि हे सगळं वातावरण लोकसभेचं त्यांच्या विरोधात जाताना त्यांना दिसत असल्यामुळं आणि विशेष म्हणजे महाविकास आघाडीनं यावेळेस जागा वाटपामध्ये सामंजस्य दाखवलं आणि तोडीस तोड उमेदवार दिले आणि भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांना पराभूत करण्याची क्षमता असलेली आणि जनमानसामध्ये चांगली स्वच्छ प्रतिमा असलेले उमेदवार त्या ठिकाणी महाविकास आघाडीने उतरवले. या सगळ्यांचा परिणाम यावेळेस भारतीय जनता पक्षाला ही निवडणूक अतिशय कठीण गेल्याचं बोललं जातंय आणि या सर्व परिस्थितीत कुठंतरी महाराष्ट्रातून त्यांना जास्तीत जास्त जागा मिळवण्याची अपेक्षा होती आणि यासाठी स्वतः नरेंद्र मोदींना महाराष्ट्रात जास्तीत जास्त सभा आणि रोड शो करावे लागले असं बोललं जातंय. तर तुम्हाला काय वाटतंय ते या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि खरंच महाराष्ट्रात नरेंद्र मोदींना त्यांच्या दहा वर्षातील कामगिरीवर त्यांनी मत मतदान न मागता केवळ धार्मिक ध्रुवीकरण करून मतदान मागितलं आहे का आणि त्यांच्या सभांचा त्यांना फायदा होईल का हे तुम्ही कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.